आता मी वैशाली जोशींना बोलवते, त्यांची कुठली कविता आहे त्यात सादर करतील. त्यापूर्वी मी त्या कवितेबद्दल थोडं सांगते. गजानन दिगंबर माडगुळकर म्हणजे आपले गदिमा, जे ज्यांनी गीत रामायण लिहिलं आणि आपल्याला लहानपणापासून त्या गीत रामायण ऐकण्याची सवय आहे आणि त्या ते अजूनही चिरतरुण आहे आणि आपण कितीही वेळा ऐकलं तरी आपल्याला ते त्याचा कंटाळा येत नाही. तर अशा त्या ग ग दी माडगुळकरांनी दीडशेहून अधिक चित्रपटांसाठी कथालेखन, पटकथा लेखन केलं आणि पंधराहून अधिक हिंदी चित्रपटांसाठी सुद्धा संवाद लेखन केलेलं आहे. तर त्यांच्या चित्रपट गीतांचा काव्यसंग्रह सुद्धा चैत्रबन या नावाने प्रसिद्ध आहे. तर ते शीघ्र कवी होते आणि एकदा ते एका समारंभात जेवणासाठी गेलेले असताना त्यांना तिथली ती पंगत पाहून एक कविता सुचली आणि त्या कवितेचं नाव आहे काय वाढले पा पानावरती. तर मी वैशालीला म्हणते की तुला काही त्याबद्दल अजून काही सांगायचं असेल तर सांग आणि ती खुमासदार कविता आम्हाला जरा ऐकू.
काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले, मेतकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहु मुरलेले, आले लोणचे बहु मुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले. लिंबू कागदी रसरसलेले, किसुनी आवळे मधुर केले. कृष्णा काठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीतच केले. खमंग त्याचे भरीतच केले, निरनिराळे चटके नटले. चटण्यांचे बहु मासले, संमेलनची त्यांचे भरले. संमेलनची त्यांचे भरले. मिरची खोबरे त्यासह आले, मिरची खोबरे त्यासह आले, तीळ भाजुनी त्यात वाटले. कवठ गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, वास तयांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर जाहले. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या. काही वाटुनी सुरेख तळल्या, काही वाटुनी सुरेख तळल्या, कोशिंबिरीच्या ओळी सजल्या. शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या. मुळा कोवळा मिरच्या ओल्या, केळी कापून चकत्या केल्या. चिरुनी पोरी पेरूच्या फोडी सजल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या अळू घोसाळी, भाज्या आल्या अळू घोसाळी, रान कारली वांगी काळी. रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी. चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कोवळी. फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी, किती प्रकारे वेगवेगळी, फेण्या पापड्या आणि सांडगे, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे, कुणी आणुनी वाढी वेगे, गव्हल्या नकुल्या धवल मालत्या, गव्हल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या, शेवयाच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी वाट्या भरल्या, आमट्यांनी वाट्या भरल्या, सार गोडसे रातांब्याचे, सार गोडसे रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे, कणीदार बहु तूप सुगंधी, कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी, भात वाढण्या थोडा अवधी. येईलच भात लवकर, मग जेवायला सुरुवात करा. हे बघा पान किती सुंदर शब्दांनी मांडलंय, अगदी ऐकूनच आपल्याला तृप्त व्हायला येतं. आणि खरंच आहे, हे जर सुंदर पान वाढलेलं असलं ना तर आपण आधी नजरेने खातो, मग वासाने, आणि मग खरंच जेवतो. आणि हे मला आणखीन एक ह्याची आठवण अशी आहे की माझा मुलगा लहान होता ना, अगदी पाच सहा वर्षाचा, त्याला असं पूर्ण भरलेलं ताट आवडायचं. आणि साधारण लहान मुलांना दिलं जात नाही, तो रडायचा, पण त्याला ते आवडायचं. म्हणजे त्याला त्याच वयात कळलं होतं की हे असं सुंदर वाढलेलं ताट जेवायला खूप छान वाटतं, रसना तृप्त होते. म्हणून मी आज ही कविता तुमच्यासमोर सादर केली. नमस्कार.